मी सोमेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर पाहिलं तर जिथपर्यंत कॅमेऱ्याचा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय तिथपर्यंत भाविकांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. त्याचनंतर इकडं शिवाजी महाराज चौकाकडे जाणारा हा जो मुख्य मार्ग आहे, इकडं जिथपर्यंत आपण पाहतोय तिथपर्यंत ही भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी फराळाचं वाटप ही व्यवसायाकडूनही करण्यात येत आहे. मात्र एक वेगळी चर्चा या फराळ वाटपा जे करणारे जे परळीकर आहेत, छोटे मोठे व्यावसायिक आहेत, सोमेश्वराचे भक्त आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र हे कधीपासूनची हे नियोजन असतं, हे तयारी कधीपासूनची असते फराळ वाटपाची वगैरे?
आमची तयारी ही कमीत कमी 15-20 दिवस चालू असते. आमच्या मंदिराची 2 दिवसा 4 दिवसाखाली आमच्या मुलांनी खूप छान अशी स्वच्छता वगैरे करते.
मी परळीमधला बराच परिसर पाहिलाय, प्रत्येक ठिकाणी शाबू खिचडीचं वाटप आहे, कुठं केळीचं वाटप आहे, मात्र तुम्ही हे सरबत ठेवलंय,
सरबत याच्यासाठी ठेवलं की हे एक एनर्जी ड्रिंक असल्यासारखं आहे, कारण लोकांच्या शरीरामध्ये उन्हामुळं पाणी कमी होण्याची शक्यता असते आणि याच्यामुळे ही रसना एक ग्लुकोजसारखं काम करते त्याच्यामध्ये. आणि लोकांना घ्या म्हणायची गरज नाही, स्वतःहून येतात, घेतात आणि त्यांना थोडंसं चांगलं फील होतं आहे. आणि इथून तिथून अनवाणी पायाने भावी भक्त चलत असतात, त्याच्यामुळे सरबत हे खूप चांगलं पेय आहे म्हणून ठेवलं.
त्यामुळे ठेवलं. धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर थोड्या अंतरावर जर पाहिलं गेलं तर केळी देखील वाटप केली जाते. किती वर्षापासून ही केळी वाटपाचं तुमचं नियोजन असतं?
10 वर्ष झालं.
काय नेमकं ज्यावेळेस भाविकांना केळी देतात सोमेश्वराचा पालखी सोहळ्यामध्ये वाटप करतात त्यावेळेस मनाच्या भावना काय?
सोमेश्वर महाराज हे जागृत देव आहे, त्याच्यामुळं आमची भक्ती आहे देवावर आणि त्याच्यामुळं आम्हाला काही कमी पडत नाही असं भरभराट होते. त्याच्यामुळं आम्ही मनोभावाने त्यांना प्रसाद वाटप करतो.
किती वेळ झालं वाटप करताय तुम्ही?
2 तास झाले.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय, पूर्ण पालखीचं दर्शन वगैरे घेतलं का?
हा, घेतलं ना. आमच्याच गावची सोमेश्वराची पालखी असते, दरवर्षी येते. पालखीमुळंच जरा शोभा असते आपल्याला.
आता प्रति दरवर्षीचा पालखी सोहळा तुम्ही पाहताय, मात्र या वर्षीचा पालखी सोहळा नेमकं भाविकांची गर्दी कशी?
जास्त आहे यावर्षी. हा, प्रतिवर्षापेक्षा यावर्षी जास्त आहे गर्दी. हा, यावर्षी भाविक वाढलेले आहेत. चालू आहे नियोजन आता आहेत, सगळं गाव सगळंच मदत करते, सगळे स्वयंसेवक वगैरे असते, सगळे सोबत राहतात.
सगळ्यात जास्त स्वयंसेवकच या ठिकाणी काम करतात.
हो, आमच्या गावचेच.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणखीन व्ह्यू म्हणजे जिथपर्यंत आपण पाहतोय तिथपर्यंत गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. काय आतापर्यंत किती डझन केळी वाटप केली?
4 कॅरेट झाले तर.
4 कॅरेट. धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स पाहायला मिळतील का? काय पालखी सोहळा जो आहे तो म्हणजे किती वेळेपासून इकडे मार्गक्रमण करतोय?
हा भरपूर वर्षापासून आहे.
नाही नाही, सकाळी किती वेळ पालखी कधी निघाली तिथून?
गावातून सकाळी 7 वाजल्यापासून निघाली आहे.
आता वंगेश दवाखान्यापर्यंत यायला 12 वाजले जवळपास.
ओके, धन्यवाद. खरं तर सकाळी निघालेली ही पालखी आतापर्यंत पाहिलं गेलं तर मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते आणि या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रत्येक भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतोय. आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.